Nanded जिल्हा आणि लातूर जिल्हा विधानसभा निवडणुका संवेदनशीलच्या दिशेने. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या एक महिन्यावर असताना सध्याच्या परिस्थितीत सोशल मीडियाचं वागणं बोलणं, वेगवेगळ्या पक्षीय भूमिका घेऊन जगणारी साप्ताहिक, दैनिक आणि वर्तमानपत्र यामुळं शोकाचं वातावरण बनत चाललं असून मी मी म्हणणाऱ्याला घाम सुटावा अशा प्रकारची अवस्था आहे. एकेकाळी शिस्तप्रिय पक्ष म्हणून भाजपकडे पाहिलं जायचं, पण त्या भाजपत एकात एक नाही, बापात लेक नाही. कोई इधर आओ, कोई उधर जाओ, आधे मेरे पीछे आओ, आधे उधर जाओ, बचे हुए मारे पीछे आओ, अशा प्रकारचं दुर्दैवी चित्र nanded जिल्हा आणि लातूर जिल्ह्याच्या भाजपत दिसून येत आहे. सर्वच राजकीय पक्षात गटबाजी असू शकते, गटबाजी असायला हवी, पण जवळ बसून दगाफटका करणाऱ्याचं प्रमाण वाढत चाललं असून देता का जाऊ अशा प्रकारची भूमिका बहुसंख्य नेते घेताना दिसत आहे. एकूण तीन अधिक तीन सहा पक्ष, दुसऱ्या बाजूला नेत्याचं वागणं हे पब्लिक है ये सब जानती है, म्हणून परिस्थितीत कोण सन्मान यात्रा काढतोय, कोण घरोघरी जातोय, कोण विकास पर्व सुरू करतोय आणि अशा एका परिस्थितीमध्ये प्राथमिक माहिती घेता सध्या तरी लातूर जिल्हा आणि nanded जिल्हा यामध्ये मुखेड मध्ये विद्यमान आमदाराच्या विरोधात अंतर्गत गटबाजी आणि विरोधात मुख्यमंत्र्यांचे सचिव येतात, त्याची तुलना औसा विधानसभेच्या मतदारसंघाकडे केली जाते. त्यापुढे जाऊन तुम्ही जर पाहिलं तर नायगाव विधानसभा मतदारसंघात राजेश पवार हे खरं म्हणजे भाजप नाही तर आरपीआयच्या तिकिटावर निवडून आलेले, त्या ठिकाणी भाजपचे जवळजवळ सर्वच नेते राजेश पवार यांच्या विरोधात भूमिका घेत आहेत आणि याचा फायदा हा रा-, राजेश पवार यांना होता की भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मीनल खतगावकर यांना होणार, हे मात्र काळ आणि वेळ ठरवणार आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात बहीण भावाचा झगडा, मेवण्या मेवण्याचा झगडा आणि त्याचबरोबर टोकाचं वागणं, टोकाचं बोलणं आणि आपल्याला टी आर पी वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून वेगवेगळे सोशल मीडिया, फेसबुक, युट्यूब हे अत्यंत आक्रमक, प्रक्षोभक, भावना भडकावणार बोलत आहेत. वेगवेगळ्या फेसबुकवर वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या जात आहेत आणि याचा एक उद्योग म्हणा किंवा एक nanded जिल्ह्यातील एका मतदारसंघात झाली. आणि अशा एका परिस्थितीत चार विधानसभेतील दक्षिण आणि उत्तरचं आज जरी चित्र काही सांगता येत नसलं तर भोकर विधानसभा मतदारसंघात मात्र अशोकराव चव्हाण यांना पळता भुई थोडी झालेली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष, अनेक वर्ष बांधकाम मंत्री असताना सुद्धा गुणवत्तेचे तीन चेहरा होत आहेत आणि त्यांच्या अवतीभोवतीचे बगलबच्चे हे मनमानी चालवत आहेत आणि एक अशोकराव चव्हाण यांना याचा फटका बसतो की काय, पण अशोकराव चव्हाण मात्र दूध फुकून पिण्याचं काम, ताक फुकून पिण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर एक जुना कॉन्ट्रॅक्टर, ज्या कॉन्ट्रॅक्टरला मोठ्या प्रमाणात कामं दिले पण काहीतरी बेबनाव झाल्यामुळं वैयक्तिक हेवेदावे, वैयक्तिक दुश्मनी, भांडणं बांधा बांधाचे अशा प्रकारचे चालले असून खर्चला तर चावतोय, सोडला तर पळतय असं दुर्दैवी चित्र भोकर विधानसभा मतदारसंघात असून मुदखेडचे माजी उपाध्यक्ष यांच्या भूमिकेकडे अनेकांचं लक्ष आहे. तर रावणगावकर, बाळासाहेब पाटील हे काय भूमिका घेतात हे सुद्धा गुलदस्त्यात असून अशोकराव चव्हाण हे मात्र या परिस्थितीत केन केन प्रकारे विजयश्री मिळवायचा प्रयत्न करत असताना जवळची माणसं हे हम करे सो कायदा, तर काही माणसं मात्र हे पडलेच पाहिजेत, ते पडलेच पाहिजेत, त्याच्याशिवाय साहेब नीट वागत नाही, त्याच्याशिवाय साहेबाचं नीट होत नाही, असं दुर्दैवी चित्र हे भोकर विधानसभा मतदारसंघात, लोहा विधानसभा मतदारसंघात, मुखेड विधानसभा मतदारसंघात आणि त्याचबरोबर नायगाव विधानसभा मतदारसंघात असून एका बाजूला या ठिकाणी मुखेडला मुख्यमंत्र्यांचे सचिव बालाजी पाटील खतगावकर यांचा झंझावात सुरू झाला असून दुसऱ्या बाजूला देगलूर मतदारसंघात साबणे कुणीकडून लढणार, गिरगावकर लढणार का, कोण वंचित कडे जाणार आणि वंचित जेव्हा पत्ते खोलतील तेव्हा बऱ्याच गोष्टी उघड्या पडणार आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तापमान वाढत चाललं आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात जर क्षेत्र पाहिलं तर विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील आहेत. भाजपकडून तीन जण इच्छुक आहेत, त्यापैकी एक जण जवळजवळ ओबीसीचा अपक्ष किंवा वंचित कडून लढला तर आश्चर्य वाटायला नको. दुसऱ्या बाजूला उदगीर विधानसभा मतदारसंघात नामदार संजय बनसोडे यांनी करोडो रुपयाचा निधी आणला, अनेक कामं केले, पण हा मतदार सुद्धा संघ सुद्धा संजय हा बनसोडे असल्यामुळं अत्यंत संवेदनशील बनत चाललेला आहे. या ठिकाणी शृंगारे जे लोकसभेला आपल्या चुकीमुळं लोकांवर विश्वास ठेवल्यामुळं पडले ते सुद्धा काही दिवस मध्येच फिरून गेले, ज्याने की आपला पराभव हा स्वकर्तृत्वानं करून घेतला. लोकांना कळत होत, दिसत होत, पण ते सुद्धा त्या ठिकाणी दंड ठोकून आहे. दुसऱ्या बाजूला विश्वजीत गायकवाड यांचाही प्रयत्न या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा आहे. जर भाजपची आणि राष्ट्रवादीची युती नाही झाली तर मात्र या ठिकाणी भाजपकडून विश्वजीत गायकवाड हे उभे राहू शकतात. त्याच प्रकारे अनेक जण संजय बनसोडे खूप मोठा होणार आहे हे लोकांना न बघवतेपणी आणि संजय बनसोडे यांचं कार्यकर्त्यांना सगळ्यालाच कुठलाही नेता खुश करू शकत नाही. मग तोडवा तोडवी, उडवा उडवी, बनवा बनवी याची लोकांना चीड यावी असं दुर्दैवी चित्र त्यांच्या काही वागण्यामुळे होत आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघात संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी गेल्या टर्मला पालकमंत्री होते, या टर्मला आमदार होते. दुर्दैवानं निलंगा तालुक्याचं वातावरण सुद्धा संवेदनशील असून Congress हे खरोखर योग्य उमेदवार देणार का का निलंगेकर पाटील आणि अमित देशमुख यांच्या लागबांध आहे की काय, अशाही प्रकारचं विचित्र चर्चा ही निलंग्यात असून विविध विकास कामे, कामाची गुणवत्ता यासह निलंगा विधानसभा मतदारसंघ सुद्धा संवेदनशील बनत चाललेला आहे. यामुळं उमेदवारी अंतिम झाल्यावर त्या ठिकाणचं चित्र होणार आहे. त्याचबरोबर औसा विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी आणून वेगवेगळ्या योजना राबवत असताना आणि संपर्क ठेवत असताना खानदानी राजकारणी नसताना सुद्धा मी मी म्हणणाऱ्याला चितपट करण्याचं काम पवार नावामुळं या ठिकाणी अभिमन्यू पवार यांनी केलेलं आहे. आणि फेक नेरेटिव्ह निर्माण करायचा मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात षडयंत्र, पाताळ यंत्र सुरू झालेले आहे. या ठिकाणी Congress चा उमेदवार कोण येणार, याचा काय परिणाम होणार, काळ आणि वेळ ठरवेल. लातूर शहरामध्ये परवाच निरीक्षक येऊन गेले, जे निरीक्षक लातूरच्या राजकारणाला खूप जवळून ओळखतात, पण दुर्दैवानं काही उमेदवारांनी आपल्या घरचे गडी, ड्रायव्हर, नोकर यांना सुद्धा त्या ठिकाणी नावं घ्यायला लावले. याचबरोबर पाटील ॲडव्होकेट जे बार असोसिएशनचे निरीक्षक आहेत तेही या ठिकाणी, म्हणजे जे लोक जुने आहेत मी यांचं मतदान घेणं त्यांना भाग पडलं. आणि दुर्दैवानं काही लोक म्हणतात हे Congress ची फूस या ठिकाणी आहे, कुठल्याही किमतीवर Congress पडता कामा नये असंही काही जण करत आहेत. पण सर्वच भाजपचे एक निष्ठावान, प्रामाणिक, निर्भीड, प्राण जाय पर वचन निभाय अशा प्रकारचे सर्वच पदाधिकारी हे आहेत. लातूर ग्रामीण हे खरोखर भाजपला मिळणार का? पण निश्चित अनेक जण इच्छुक आहेत, ज्यांना गेल्या वेळेस देशमुखला जेवढे मतं मिळाले त्यापेक्षाही वाईट अवस्था असलेले, जे दहा वीस मतं घेऊ शकत नाही अशी ही काही मंडळी गावागावात सगळीकडे फिरत आहे. एकंदरीत सर्वात महत्वाचं, कोणताही उमेदवार मी आलोच या ठेकेत राहू शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं मताची विभागणी होणार, कोण कोण उमेदवार राहणार आणि या सर्व गोष्टीचा एका चर्चेत ऐकल्याप्रमाणे मला एका महत्वाच्या नेत्यांच्या बैठकीत ऐकायला मिळालं, भाजप आणि Congress मध्ये काय फरक आहे. भाजप हे कनिष्ठ कार्यकर्त्याला तुम्ही कोण म्हणतात, तर Congress पक्ष सोडून गेलेला सुद्धा तो जर आपल्याकडे आला तर गेटवर स्वागताला येतात. दुर्दैवानं nanded आणि लातूर विधानसभा मतदारसंघात संवेदनशीलता असून याचबरोबर खरकाभेदी लंका दहन म्हटल्याप्रमाणे इच्छुकच मला जर नाही उमेदवारी मिळाली तर तू कसा येतो अशा एका परिस्थितीने वातावरण करत आहे. म्हणून आज तरी पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढणार, मारामाऱ्या होणार आणि वेगळ्या दिशेला राजकारण दिवार उभा करण्याचं पाप काही मंडळी करत आहेत. तर पाहूया काय होतंय येणाऱ्या लातूर जिल्हा आणि nanded जिल्ह्यातील विधानसभेचं आवडलं तर मराठवाडा नेता शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे देशमुख बंधू अत्यंत सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न करत असून त्यांच्या त्यांच्या स्टाईलनं भाजपमध्ये कशी गटबाजी वाढेल, दुसऱ्या जिल्ह्यात मतदारसंघात कसं वातावरण प्रदूषित करता येईल याचाही योग्य त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. पण निश्चित अनेक नेत्यांच्या पुत्रापेक्षा कधी कुणाला टाकून बोलायचं नाही, कुणाला शिव्या द्यायच्या नाहीत आणि फोन नाही उचलला हरकत नाही, प्रेमानं माणुसकीनं आणि महाराष्ट्रात अमित देशमुखांचा बोलबाला सध्या तरी होत आहे. आणि दुर्दैवानं अशोकराव चव्हाण यांना मात्र देशाचा नेता असणाऱ्या माणसाला आज एका मतदारसंघापुरतं लिमिटेड होण्याची वेळ आली आहे. मराठवाडा नेता युट्यूब सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.